धम्मचक्र प्रवर्तन दिन व अशोक विजयादशमी निमित्त सेलूत बौद्ध बांधवांचा अभिवादन सोहळा. 2 ऑक्टोबर धम्मचक्र प्रवर्तन दिन व अशोक विजयादशमी. सेलू शहरात बौद्ध बांधव एकत्र आले बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी. सामाजिक एकतेचा संकल्प, समतेचा संदेश, बंधुत्वाचा जयघोष हा ऐतिहासिक पार्श्वभूमी. अशोक विजयादशमी. इ.स. पूर्व तिसऱ्या शतकात कलिंग युद्धानंतर सम्राट अशोकाने हिंसेचा त्याग करून बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. हा दिवस अशोक विजयादशमी म्हणून ओळखला जातो. ही महान घटना मानवजातीच्या इतिहासातील एक मोठी धम्मक्रांती मानली जाते. याच प्रेरणेवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूरच्या दीक्षाभूमीवर आपल्या 5 लाख अनुयायासह बौद्ध धर्म स्वीकारला. नव्याने बौद्ध धम्माचे पुनरुज्जीवन केले. या घटनेने धम्मचक्र प्रवर्तन दिन जन्माला आला. सेलूत अभिवादन सोहळा. धम्मचक्र प्रवर्तन दिन आणि अशोक विजयादशमी पवित्र पर्वानिमित्त सेलू शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर बौद्ध उपासक व उपासिका मोठ्या संख्येने एकत्र आले व सामूहिक अभिवादन वंदन करून कार्यक्रम साजरा केला. यावेळी सर्वांनी सामाजिक एकता, समता, बंधुत्वाचा संकल्प व्यक्त केला. उपस्थित मान्यवर अशोक अंभोरे, के. डी. वाघमारे, पाईकराव सर, राजू सावंत, लक्ष्मण गोंटे, मिलिंद सावंत, ॲडव्होकेट दीपक गुप्तर, संजय भाग्यवंत, वैशाली कोल्हे, सुनीता अंभोरे, जयश्री लोखंडे, पौर्णिमा जोहिरे, जयश्री नन्नवरे, पाईकराव ताई तसेच असंख्य बौद्ध उपासक व उपासिका यांची उपस्थिती होती. जिल्हा ब्युरो चीफ परभणी उत्तम लोखंडेची रिपोर्ट.